बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार.
महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी महायुती सरकारने मोठा निर्णय घेतला असून यातून शेतकरी यांना शेतीसाठी नियमित वीज प्राप्त होऊन आर्थिक उन्नती देखील होणार आहे. यासाठी सरकारने मागील त्याला सौर पंप अशी अभिनव योजना सुरू केली आहे. सौर पंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही, शिवाय शेतकरी यांची दहा लाखांची बचत होणार असून अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार आहे. त्यामुळे केवळ मोफत वीज मिळणार नाही तर अतिरिक्त वीज कंपन्यांना विकून आर्थिक फायदा होणार आहे. या सौर पॅनल्समधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने राज्यातील बळीराजाला तेवढा काळ वीज बिल येणार नाही. साडेसात एच पी सौर पंपाचा विचार केला तर पंचवीस वर्षांच्या कालावधीत बळीराजाचे वीज बिलाचे दहा लाख रुपये वाचणार आहे. तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनेल्समधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये पाठवून वीज कंपनीला विकता येईल, त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल. उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री davendra Fandnvis यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावणार आहे.
आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंडिंग कडनं मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होतीये. पण या शेतकऱ्यांना आपण विचार केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये. पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीडमध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल, म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल, अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चाललेला आहे.